नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. इयत्ता पाचवी आणि चौथीचं स्कॉलरशिपचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे. त्यामध्ये सराव प्रश्नपत्रिका घेत आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपली एक सराव प्रश्नपत्रिका कंप्लीट झालेली आहे. जर कोणी पाहिली नसेल तर तुम्ही जाऊन नक्की बघा. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण 25-25 प्रश्नांचा सराव घेत आहोत, कारण की व्हिडिओ जास्त मोठा नको आणि तुम्ही जास्त व्हिडिओ मोठा असेल तर बघायचा कंटाळा करता, परंतु हे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे तुम्ही पाठीमागच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यावेळी ते तुम्ही जाऊन यूट्यूबवरती व्हिडिओ नक्की बघा, कारण की जास्तीत जास्त प्रश्नाचा सराव तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तर काल आपण दुसरी प्रश्नपत्रिका सुरू केली होती, त्यामध्ये मराठीचे 25 प्रश्न पाहिले होते. आज आपण त्यापुढील 25 प्रश्न पाहणार आहोत गणिताच्या विषयावरती. आता गणिताच्या विषयावरती 25 प्रश्न पाहण्यासाठी आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना काही कन्सेप्ट वगैरे समजत नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कळवायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपले रोजचे व्हिडिओ, डेली व्हिडिओ येत आहेत, तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काही कठीण भाग जर जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याचे तुम्हाला सविस्तर असे विश्लेषण करून दिले जाईल. आणि परीक्षा खूप जवळ आलेली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त सराव करणे तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. आता बघा, गणिताचा पहिला प्रश्न आहे, 5321चे विस्तारित रूप खालीलपैकी कोणते? 5321 रुपयाचे 21चे विस्तारित, आता लगेच आपण लिहून घ्यायचं आहे. 5321 रुपयाचे 21चे विस्तारित रूप खालीलपैकी कोणते विचारलेलं आहे. आता कोणते आहे रे विस्तारित रूप? आता विस्तारित रूपात मांडणी करणे तुम्हाला जमता आले पाहिजे. आता विस्तारित रूपात मांडणी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, सोपी आहे ही पद्धत, फक्त आहे ते अंक द्यायचे आहेत आणि त्यापुढे जेवढे अंक आहेत त्या अंकावरचे शून्य आपल्याला द्यायचे आहेत. तर कशा प्रकारे मी तयार करते बघा, अशाच प्रकारचे तुम्हाला करता आली पाहिजे विस्तारित रूपात मांडणी. अशा प्रकारे आपली विस्तारित रूपातली मांडणी तयार होत आहे. तर बघा, ही मांडणी पर्यायामध्ये आहे का बघा, कारण की बघा 5च्या पुढे किती अंक आहेत, 1, 2 आणि 3, 3 अंक आहेत, त्यामुळे आपण काय केलं, 3 शून्य दिलेले आहेत. त्यानंतर 3च्या पुढे किती अंक आहेत, 2 अंक आहेत, मग 3च्या पुढे किती अंक शून्य दिले, 2 शून्य दिले. अधिक काय केलं आपण, त्यामध्ये 2च्या पुढे किती अंक आहेत, 0 म्हणजे 1 अंक आहे, त्यामुळे आपण काय केलं, एकच शून्य दिले आणि 1च्या पुढे कोणत्याही प्रकारचा अंक नसल्यामुळे आपण काय केलं, फक्त आणि फक्त एकच लिहिलेलं आहे. तर अशी मांडणी पर्यायामध्ये आहे का आपल्याला बघायचं आहे. बघा पर्यायामध्ये आहे का, 5च्या पुढे 3 शून्य कुठे दिसते रे, इथेच दिसते 2 नंबरच्या पर्यायामध्ये दिसते 5च्या पुढे किती शून्य आहेत? 3 शून्य आहेत. 3च्या पुढे 2 शून्य आहेत आणि 2च्या पुढे 1 शून्य आहे. त्यामुळे आपला उत्तर क्रमांक काय येणार आहे? 2 नंबरचा येणार आहे. त्यानंतर बघा 13,009 ही संख्या शब्दात कशी लिहाल? आता मी वाचलेलं आहे त्यामुळे तुम्हाला तर लगेच समजलं असेल की 13,009. बघा आता पहिला पर्याय काय म्हणतो? 13,009, 1309, 1309, 1309 आणि 103,009. तर कुठलं उत्तर असणार आहे आपलं? 1 नंबरचा पर्याय आपला बरोबर असणार आहे 13,009, 13,009. त्यानंतर बघा 3 नंबरचा प्रश्न बघा, 7 2 9 0 5 यातील प्रत्येकी एक अंक एकदाच वापरून तयार होणारी 5 अंकी लहानात लहान समसंख्या कोणती? असा प्रश्न चौथीच्या स्कॉलरशिपला तर नक्कीच येणार. 7 2 9 5. आता 7 2 9 5 यातील अंक प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आणि कुठली संख्या तयार करायची? समसंख्या. समसंख्या या शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. लहान समसंख्या विचारलेली आहे. मग हे प्रश्न वाचताना हे शब्द आपण स्किप करायचे नाहीत, हे व्यवस्थितरित्या शब्द वाचायचे आहेत, लहान आणि सम. मग आता काय करायचं आहे? 7 5 9 0 5 यातील प्रत्येक अंक वापरायचा आहे. मग आता 5 अंकी संख्या सांगितली आपल्याला, अंक दिलेले आहेत 5. मग आता साधं सोपं उदाहरण आहे, ट्रिक जर तुम्हाला वापरायचे म्हटलं तर काहीच अवघड नाही. बघा यामध्ये बघा काय आहे, 7 2 9 0 5. आतला सम अंक कोणता आहे रे? फक्त 2 हा सम अंक आहे. मग शेवटी 2 कुठे येते ते आपल्याला प्रथम पाहायचं आहे, कारण की जास्त आपण संख्या मोजत बसण्यापेक्षा शेवटी 2 एकच सम अंक आहे आणि आपल्याला शेवटी 2 पाहिजे फक्त. बघा इथे आहे का? नाही. इथे आहे का? नाही. इथे आहे का? हो आहे, शेवटी 2 आहे. आणि या ठिकाणी आहे का? नाही. म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय येणार आहे? 3 नंबर येणार आहे. सॉरी, या ठिकाणी पण होतं बरं का, परंतु या ठिकाणी 5 अंकी संख्या तयार होती का? इथे 4 अंकी संख्या तयार होती, कारण की 0 हे प्रथम घेतल्यामुळे इथे 4 अंकी संख्या तयार होती, इथे 5 अंकी संख्या तयार होती. आणि उत्तर क्रमांक आपला काय येतो? 50,792. त्यानंतर पुढचं बघा, तुम्हाला संख्येचे वाचन लेखन हे तुम्हाला जमता आलं पाहिजे. बघा 6520 अधिक 3460 वजा बॉक्स दिलेला आहे आणि बरोबर 8460, तर रिकाम्या चौकटीत किती अंक येईल? आता आपल्याला काय करायचं आहे? गणित करून घ्यायचं हे व्यवस्थितरित्या. 6520, 6520 अधिक 3460, 3460 वजा बॉक्स दिलेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, राहिलेलं गणित आपल्याला शोधायचं आहे. बघा किती येते उत्तर, 8460. आता आपण याची बेरीज करून घेऊया आणि बेरीज करून या संख्येमधून आपण काय करूया, वजा करून घेऊया, म्हणजे हे अंक आपल्याला समजतील. आता या अंकसंख्येची बेरीज करताना किती येईल, 0 8 5 आणि 4 9 6 आणि 3 9, 9980 आलं. मग काय करायचं आपल्याला, ही जर संख्या काढायची असेल तर आपल्याला या संख्येतून काय करावं लागणार आहे, वजा करावं लागणार आहे. 0 8तनं 6 गेले 2, 9तनं 4 गेले 5, 9 8 8 गेले 1, 1520 आलं, 1520 आलं, बरोबर का? 1520 आलं. त्यांनी काय सांगितलंय, या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यानंतर आपल्याला 8460 मिळते. या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यानंतर 8060 मिळते, 8460 मिळते. म्हणजे काय करावं लागत होतं रे आपल्याला, आपलं किती आलं 1520. मग 1520 पर्यायामध्ये आहे, म्हणजे उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे, 1 नंबरचा येणार आहे 1520. आता पुढचा बघा, 15 हा अवयव आहे परंतु 9 तिचा अवयव नाही अशी संख्या खालीलपैकी कोणती? 15 हा अवयव आहे परंतु 9 तिचा अवयव नाही अशी संख्या खालीलपैकी कोणती? आता 15 अवयव आहे परंतु 9 नाही, मग आपल्याला काय करावं लागेल, काय करावं लागेल आपल्याला, 9 तिचा अवयव नाही, मग 9 अवयव करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दिलेल्या संख्येची काय करावं लागेल. तुम्हाला जर तुमच्या कसोट्या पाठ असतील तर लवकर उत्तर सापडेल. बघा आता 4 आणि 5 9, 9 बेरीज झाली म्हणजे 9चा अवयव होऊ शकतो. 7 आणि 2 9, ह्याची सुद्धा 9 बेरीज झाली म्हणजे 9ने भाग जातो. 3ची आणि 9ची कसोटी काय ती अंकातील म्हणजे अंकातील अंकाची म्हणजे दिलेल्या संख्येतील अंकाची जर बेरीज केली तर त्या संख्येला 9ने भाग जात असेल तर त्या संख्येला पूर्णपणे 9ने भाग जातो. ही कसोटी काय आहे, 9ची आहे. आता हे सर्व अंक काय दिलेले आहेत, 15चे दिलेले आहेत. बघा हे सर्व अंक काय केलेले आहेत, 15चे दिलेले आहेत. मग आता काय करूया, 4 आणि 5 9, 9ला भाग जातो, 7 आणि 2 9, 9ला पण भाग जातो, 1 आणि 3 4, 4 आणि 5 9 या सुद्धा संख्येला 9ने भाग जातो. 1 2 0 किती होतं, 3 येतं, त्यामुळे 4 नंबरच्या पर्यायाला 9ने भाग जात नाही, 15ने भाग जातो परंतु 9ने भाग जात नाही. उत्तर क्रमांक आपलं काय येतं, 4 येतं.
2001ची सुरुवात जर सोमवारी झाली असेल तर 2002ची सुरुवात कोणत्या वाराने होते? खूप सोपा प्रश्न आहे. 2001ची सुरुवात जर सोमवारी झाली असेल तर 2002ची सुरुवात कोणत्या वाराने होते? आता कोणता वार येतो रे? 2001ची सुरुवात जर सोमवारी असेल तर कोणता वार येतो? एक वार फक्त पुढे जातो, बरोबर की नाही? मागे येतो का? नाही येत. एक वार काय करतो? पुढे जातो. म्हणजे कधी येते आपली ही 2001ची सुरुवात? 2001ची सुरुवात जर सोमवारी झाली असेल तर कधी येते? 2002ची सुरुवात कधी होणार? फक्त एक वार पुढे जातो. जर लीप वर्ष असेल तर काय होतं? 2 वार पुढे जातं. त्यामुळे उत्तर काय येणार आहे आपलं? सर सोमवारी झाली असेल तर काय होणार आहे? मंगळवारी येणार आहे. मंगळवारी येणार आहे. सुरुवात कधी झाली असणार आहे? मंगळवारी झाली असणार आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं बरोबर असणार आहे. बघा आता दुसरा 32वा प्रश्न आहे. माध्यान्हपूर्व 11:30 ते मध्यान्होत्तर 5:30 कालावधी किती? 11:30 वाजल्यापासून मध्यान्होत्तर म्हणजे 5:30 आपल्याला कालावधी विचारला आहे. म्हणजे रात्रीचे 11:30 आणि दुपारचे म्हणजे आपले संध्याकाळचे 5:30 5:30 पर्यंत किती कालावधी बघायचं आहे? तर मोजायचा आहे कालावधी तुम्ही 11:30पासून 12:30, 1:30 मोजा. 12:30, 1:30, 2:30, 3:30, 4:30, 5:30, 6:30, 7:30, 8:30, 9:30, 10:30, 11:30 किती होतेत रे? किती होतेत? 11 तास 30 मिनिटे होतात. 11 तास 30 मिनिटे म्हणजे 4 नंबरचा पर्याय काय होतो आपला? बरोबर येतो. 4 नंबरचा पर्याय आपला काय होतो? बरोबर होतो. त्यानंतर 33वा बघा, खालील संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास त्यातील शेवटची संख्या कोणती? आता ह्या चढत्या क्रमाने संख्या लिहायची आहेत, व्यवस्थित लक्ष द्या. संख्या चढत्या क्रमाने लिहायची आहेत. 85,051, 80,405, 81,141 आणि 85,501. तर सर्वात लहान संख्या कोणती? चढत्या क्रमाने लिहायची म्हटलं तर 80,450 आहे. 80,450. 2 नंबरला कुठली येणार आहे? 81,141. आणि 3 नंबरला कुठली येणार आहे? इथे 51 आहे बघा, 85,051. आणि 4 नंबरला कुठले? 85,501. तर सगळ्यात मोठे कोणते आहे? 85,501. म्हणजे उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे? 4 नंबरचा येणार आहे. त्यानंतर 34 नंबरचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीमधील कोणाची एकूण संख्या किती? सोबतच्या आकृतीमधील कोणाची एकूण संख्या आपल्याला मोजायची आहे. बघा 1 2 3 4, 1 2 3 4, बघा आता 1 2 3 4 किती, 1 2 3 4 5, हे 5 वाटते दिसते की नाही तुम्हाला? आपण जर प्रत्येक ठिकाणी मोजत गेलो, हा 1 हा 1 हा 1 हा 1, तर किती वाटणार? 4 वाटणार. परत त्यानंतर हा 2, परत हा 3, हा 4, परत काय झालं 2 हे जर घेऊया, हा 5, परत 6 7. आपल्याला वेळ लागणार, त्यावेळी ट्रिक आहे बघा. इथे 1 लिहायचं, इथं 2 लिहायचं, इथं 3 लिहायचं आणि इथं 4 लिहायचं. म्हणजे जेवढे कोण आहे त्याच्यामध्ये लिहायचं. मग इथं 4 4 आणि 3ची ही जी काय करायची बेरीज करायची. 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9 आणि 1 किती झाले 10. तर उत्तर किती येणार आहे आपलं? 10 येणार आहे. पर्यायामध्ये आहे का? पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. 10 नंबरचं उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, 4 त्रिकोण दिलाय छेद 7 बरोबर 34 छेद 7. आता काय सांगितलं ह्याने? 34 छेद 7 येतं, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार? 4 आणि 7चा गुणाकार करावा लागणार. 4 आणि 7, 7 आणि 4, कसं गुणाकार किती येतं? 7 चौक 28 येतोय, बरोबर का? 28 मध्ये किती मिसळल्यानंतर 34 येतंय? 28 मध्ये किती मिसळल्यानंतर 34 येतंय? 34 वजा 28 करा, 6 येतं. पर्यायामध्ये 6 आहे का? 4 नंबरचा पर्याय आपला बरोबर आहे, 6 उत्तर बरोबर आलेलं आहे. समजतंय का तुम्हाला? 7 आणि 4चा गुणाकार करायचा आणि 34 मधून वजा करायचं, कारण की आपल्याला 34 यायला हवा आहे. त्यानंतरचं पुढचं बघा, इष्टिकाची ती या आकृतीस किती पृष्ठभाग असतात? इष्टिकाची ती या आकृतीस किती पृष्ठभाग असतात? सोपं आहे. इष्टिकाची ती या आकृतीस किती पृष्ठभाग असतात? तर 6 पृष्ठभाग असतात मित्रांनो, सॉरी 6 पृष्ठभाग असतात. उत्तर क्रमांक 3 आपला बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती संख्या दोन अवयवांच्या गुणाकारांच्या रूपात कमी वेळा मांडता येतील? खालीलपैकी कोणती संख्या दोन अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात कमी वेळा मांडता येईल? दोन काय सांगितलंय? दोन अवयवांच्या गुणाकारांच्या, म्हणजे दोन अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात आपल्याला मांडायचे आहे. 87 मध्ये कशाला भाग जातोय रे? 87ला कशाला भाग जातोय? 87ला कुठल्या संख्येने भाग जात नाही बघा. 87 ही मूळ संख्या आहे, मग 87 गुणिले 1 हे फक्त दोनच अवयव आहेत. 65 बघा, 65ला कशा कशाने भाग जातोय? 5ने जातो. 65ला कशाने भाग जातो? 5न जातो भाग. 65 1न पण जातो, 5न पण जातो. त्यानंतर 48ला तर 2ने जातो, 3ने जातो, 4ने जातो, 8ने जातो, त्यामुळे 48 तर येणार नाही. 25ला पण कशाने भाग जातो? 25 एके 25, 5ने भाग जातो आणि 1 आणि 25 जातो, म्हणजे याला 4 अवयव आहेत, याला तर भरपूर आहेत, याला पण 4 अवयव आहेत, फक्त 87ला काय आहेत 2 अवयव असल्यामुळे उत्तर क्रमांक काय येणार आहे आपलं 87 2 1 नंबरचं उत्तर येणार आहे. 38चं एका रस्त्याच्या दोन्ही बाजूंना परस्परापासून 12 मीटर अंतरावर 202 झाडे लावली तर रस्त्याची लांबी किती? बघा, एका रस्त्याच्या दोन्ही बाजूंना परस्परांपासून 12 मीटर अंतरावर म्हणजे एकमेकापासून काय केलेले 12 मीटर अंतरावर 202 झाडे लावली तर रस्त्याची लांबी किती? दोन्ही बाजूंना लावलेत 202 झाडं म्हणजे एका बाजूला किती येणार? एका बाजूला किती येणार? दोन्ही बाजूंना किती लावले? 12 मीटरापासून परस्परांपासून 12 मीटर अंतर म्हणजे दोन्हीच्या मध्ये किती केले? 12 मीटर अंतर केले. अंतरावर 202 झाडे लावलेत तर रस्त्याची लांबी किती विचारलेली आहे. तर प्रत्येक बाजूला किती आलेत? 101 आलेत. दोन्ही बाजूंना केले तर 101 येतात. मग आपल्याला किलोमीटरचे मीटरमध्ये रूपांतर करायचं आहे, मीटरचे किलोमीटरमध्ये रूपांतर करायचं आहे. तर मित्रांनो उत्तर क्रमांक आपला 1 दाखवलेला आहे. आपण परत नंतरच्या वेळेस सोडून देऊया व्यवस्थितरित्या, कारण की थोडासा कन्फ्यूज आहे हा प्रश्न. त्यानंतर बघा 39वा, खालीलपैकी कोणत्या पदावलीचे उत्तर सर्वात कमी येईल? खालीलपैकी कोणत्या पदावलीचे उत्तर सर्वात कमी येईल? तर पदावली सोडवून दाखवायची आहे. आता बघूया, पदावली सोडवूया. 16 वजा 8 भागिले 4 गुणले 3 अधिक 4 गुणले 5. 2 नंबरची पदावली आहे. कंसात 5 अधिक 0 गुणिले 5 वजा 0. त्यानंतर 3 नंबरची आहे 90 भागिले 22 वजा 4 आणि 4 नंबरचा आहे 15 वजा 7 गुणिले 2 अधिक 10. आता व्यवस्थितरित्या आपल्याला हे सोडवून घ्यायचं आहे. बघा 16 वजा 8, आता आपल्याला काय सांगितले प्रत्येक ठिकाणी 8 भागिले 4 करूया. 16 आहे तसं लिहू. 8 भागिले 4 किती आलं? 4 दोन्ही 8, 2 लिहूया, गुणले 3 अधिक 4 गुणले 5 बरोबर किती येते? 16 वजा 2, 16 वजा 3 दोन्ही 6, 3 दोन्ही 6 अधिक 4 पंचे 20, किती आलं?
16तनं 6 गेलं 10 अधिक 30, 30 आले. उत्तर किती आलं? 30 आलं. त्यानंतर पुढचं बघा, 5 अधिक 0 गुणले 5 वजा 0, 5 5 25 आले. इथे 5 भाग जातो. 90 भागिले 22 वजा 4, 22 मधनं 4 गेले किती राहत रे? 18 राहतं. 18 पंचे 90 आले. 18 पंचे 90 भागिले 22 मधनं 4 गेले किती राहिले? 18. 18 भागिले 90 किती आले? 5. 18 पंचे 90 आले. त्यानंतर बघा 15 वजा 7 गुणले 2 केले तर 7 दोन्ही 14, 15 वजा 7 दोन्ही 14 अधिक 10, उत्तर किती येते? 15तनं 1 गेलं, 14 गेले 1 अधिक 10 किती आले? 11 आले. तर सर्वात कमी उत्तर कशाचं आले? 3 नंबरच्या गणिताचे आलेलं आहे. तर पर्यायामध्ये 3 नंबर पर्याय आहे का बघून घ्यायचं आहे आपल्याला. 3 नंबरचं उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. त्यानंतर बघा पुढचं गणित बघा, समभुज त्रिकोण आकृती किती रेखा संदर्भात सममित आहे? समभुज आकृती समद्विभुज त्रिकोण ही आकृती किती रेखा संदर्भात सममित आहे? तर किती रेखा संदर्भात आहे रे? तर एक रेखा असते ना त्या संदर्भात असते, म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. नंतर बघा 7945 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? तर कशी लिहाल? 7945 कुठे दिसते? 7900 बघा 7900 4 नंबरच्या पर्यायामध्ये दिसते, म्हणजे 4 नंबरचा उत्तर आपलं काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतरची पुढची गणितं घेऊया. बघा आपलं काय आलं तर खालील पर्यायामधून बरोबर विधान शोधायचं. तर 900 एकक 900 म्हणजे 90 दशक, 90 एकक म्हणजे 900, 90 शतक म्हणजे 90,000, 9 दशक म्हणजे 900 एकक. तर उत्तर काय येतं आपलं? 900 म्हणजे 90 दशक, 900 म्हणजे 90 दशक, कारण की हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर बघा 1795 या संख्येतील कोणत्या अंकाच्या स्थानिक आणि दर्शनी किमतीच्या भागाकार 10 आहे? तर कोणता येते रे? भागाकार 10 यायला पाहिजे, म्हणजे किती बघा स्थानिक किमतीतील फरक कोणता आहे? दशकस्थानी 90 9 आहे, 90 भागिले स्थानिक किंमत जर घेतली 90 आणि दर्शनी किंमत घेतली 9, तर 90 भागिले 9 किती येतं? 9 10 90, म्हणजे किती पर्याय क्रमांक येणार? 9 येणार. 3 नंबरचं उत्तर काय असणार आहे आपलं? बरोबर असणार आहे. बघा आता 300 दशक, 300 शतक आणि 300 एकक, 300 शतक, 300 शतक आणि 300 एकक, तर किती येणार? 300, सगळं 3 300 पाहिजे बघा आपल्याला. कुठे दिसते पर्यायामध्ये? इथे पण नाही, इथे पण नाही. 4 नंबरच्या पर्यायामध्ये बघा 300 शतक पण आहे, 300 दशक पण आहे आणि 300 एकक पण आहे, म्हणजे 4 नंबरचा पर्याय काय येणार आपला? बरोबर येणार आहे. पुढचं गणित बघा, या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास शेवटून तिसऱ्या क्रमांक येणाऱ्या संख्येच्या शतकस्थानी कोणता येईल? या संख्या उतरत्या क्रमाने लावायच्यात. उतरत्या क्रमाने लावल्यास शेवटून तिसऱ्या क्रमांकावर येणाऱ्या संख्याच्या शतकस्थानी कोणता अंक येईल?
उतरत्या क्रमाने लावायचे, म्हणजे सगळ्यात मोठी कोणती संख्या येते बघा, 41,000 आहे, इथे 41 आहे, इथे 47 आहे, इथे 43 आहे, इथे 45. मग प्रथम कुठली येणार? 47,000 येणार, त्यानंतर 45,000 येणार, त्यानंतर 43,000 येणार आणि परत 41,065. मग शेवटून तिसऱ्या क्रमांकाचं विचारले, शेवटून तिसऱ्या क्रमांकाला कुठले येणार? मग शेवटून संख्येच्या शतकस्थानी विचारले, शेवटून तिसऱ्या क्रमांकाला कुठली येते? मग 47,000, 45,000, 43 येते. मग शेवटून तिसऱ्या शतकस्थानी कोणता अंक येतो इथं? 5 हा अंक येतोय, 5. मग पर्यायामध्ये किती येणार? 2 नंबरचं उत्तर येणार. त्यानंतर 46 बघा, स्टार 845 ही जर 4 अंकी संख्या असून फुलीच्या जागी खालीलपैकी कोणता अंक ठेवल्यास ती लहानात लहान संख्या तयार होईल. स्टार 845 ही 4 अंकी संख्या, स्टार 845 ही 4 अंकी संख्या असून फुलीच्या जागी खालीलपैकी कोणता अंक ठेवल्यास ती लहानात लहान संख्या तयार होईल. कोणती संख्या तयार होईल? ती लहानात लहान संख्या तयार होईल. तर लहानात लहान संख्या तयार होईल म्हणल्यावर कोणता अंक पाहिजे? 4 अंक ठेवून बघूया आपण. 4 हा अंक ठेवून बघायचा का 45वा, का 2 ठेवायचा, का 1 ठेवायचा? फुलीच्या जागी खालीलपैकी कोणता अंक ठेवल्यास ती लहानात लहान संख्या तयार होईल. तर सगळ्यात कोणता लहान अंक आहे आपल्यात? 1 हा अंक आहे, म्हणजे 1 ठेवायचा. 4 संख्या ठेवली तर 4 काय होणार आहे? मोठी होणार आहे. मग कुठला होणार आहे? 1 हा अंक ठेवला की होऊन जाईल सर्वात लहानात लहान संख्या. त्यानंतर बघा, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? 1 ते 100 पर्यंतच्या संख्यामध्ये 0 हा अंक 11 वेळा येतो. चुकीचे विधान सांगितलेलं आहे. तर कोणता येतो? 1 ते 100 या अंकामध्ये आपल्याला तुम्हाला यावरती सुद्धा एक छानसा व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये तुम्हाला माहिती असायला पाहिजे की 1 ते 100 या अंकामध्ये किती होतं? 100 पर्यंतच्या संख्यामध्ये 0 हा अंक 11 वेळा येतो, बरोबर असणार आहे उत्तर. 1 ते 100 संख्येपर्यंतच्या संख्यामधील 2 अंकी संख्येतील एकक स्थानी 4 हा अंक 9 वेळा येतो, हे पण बरोबर आहे. 1 ते 100 पर्यंतच्या संख्यामधील 2 अंकी संख्येतील एकक स्थानी 4 हा अंक 9 वेळा येतो. त्यानंतर बघा, 1 ते 100 पर्यंतच्या संख्यामध्ये 1 हा अंक 20 वेळा येतो. 1 ते 100 पर्यंतच्या संख्येमध्ये हे 1 हा अंक 20 वेळा येतो का? नाही, तर 21 वेळा येतो. हा पर्याय चुकीचा आहे. त्यानंतर 1 ते 200 पर्यंतच्या संख्येमध्ये 90 दोन अंकी संख्या येतात, बरोबर. तर पर्याय क्रमांक 3 आपला काय असणार आहे? चुकीचा असणार आहे. त्यानंतर 48वा प्रश्न बघा, एका पूर्ण वर्गसंख्येच्या एकक स्थानचा अंक 5 आहे. एका पूर्ण वर्गसंख्येच्या एकक स्थानचा अंक आहे 5 आहे, तर दशक स्थानच्या अंक खालीलपैकी कोणता? तर पूर्ण वर्गसंख्या पूर्ण वर्गसंख्येचा एकक स्थान काय आहे? 5 आहे, म्हणजे 2 अंकी संख्या असणार आहे. आणि दशक स्थानचा अंक कोणता आहे तर आपल्याला तो शोधायचा आहे. मग कोणता असणार आहे? 1 ते 100पर्यंत 2 अंकी संख्येमध्ये कोणती वर्गसंख्या आहे 5 अंक असलेली? तर 5 25 आहे, म्हणजे 2 अंक येणार आहे. 4 नंबरचा पर्याय आपला बरोबर आहे. त्यानंतर 49 बघा, 1,250मध्ये खालीलपैकी किती मिळवावेत म्हणजे 2000 होतील. 1,250मध्ये खालीलपैकी किती मिळवावेत म्हणजे 2000 होतील. किती मिळवावं लागतील तर 4,750, 500, 750, 1,225. तर बघा आता पावमध्ये सव्वामध्ये पाऊन मिसळलं तर तरी 2000 होतं. परत किती मिसळल्यावर 750 मिसळले तरी पण 2000 होते. आणि त्यानंतर बघा 750 मिसळले तरीसुद्धा 2000 होते. म्हणजे अ, क आणि ई हे पर्याय बरोबर आहेत. तर अ, क, ई कुठे आहेत? 1 नंबरच्या पर्यायामध्ये आहेत, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतर 50वा बघा, शेवटचं गणित आहे. 6635 वजा स्टार त्रिकोण, स्टार चौकोन आणि त्रिकोण. तर बघा यामध्ये काय करायचं आपल्याला, यातून कोणती संख्या वजा केली म्हणजे ही संख्या मिळते, म्हणजे ह्या संख्येतून आपल्याला ही संख्या वजा करायची आहे. तर कोणती संख्या समान अंकच असणार आहे, त्यामध्ये कुठला संख्या मिसळावं लागेल बघा, 5मधनं किती घालावं लागेल, तर आपण 9तनं 5 गेले, 9तनं 5 गेले किती राहते? 4 राहते. तर आपल्याला काय येणार आहे बघा, काय येते आपलं यामध्ये किती मिसळल्यानंतर मग 9 यायला पाहिजे ते. तर 2 नंबरचा पर्याय आपला बरोबर येणार आहे. 4, 9 5 4, त्यानंतर 4 3, 4 आणि 3, 4 आणि 3 किती येते? 7 येते. इथं पण 4 लिहिलेलं आहे, म्हणजे हा पर्याय येणार नाही, 4 येणार नाही. 8 9 8, 8 जर मिसळलं तर 8 आणि 5 13, वजा विचारले 15तनं 8 गेले किती राहते? 15तनं 8 गेले तर आपला पर्याय क्रमांक किती येणार आहे बघा, 2 नंबरचा येणार आहे. उत्तर क्रमांक आपला काय असणार आहे? 2 नंबरचं उत्तर येणार आहे पर्यायामध्ये. यानंतरचे जे 25 प्रश्न आहेत ना ते पुढच्या भागामध्ये घेणार आहे. थोडीशी या व्हिडिओमध्ये जरा घाई झालेली आहे तर समजून घ्या. तरीसुद्धा तुम्हाला काही कमेंट बॉक्समध्ये अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि यातील 25 प्रश्न जे राहिलेले आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की घेऊन येणार आहोत. आणि अशाच प्रकारच्या प्रश्नपत्रिकांचा जास्तीत जास्त सरावसुद्धा आपण करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.